नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत सरकारने केला मोठा बदल. जाणून घ्या सविस्तर माहिती. जर तुम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. देशातील कोट्यावधी शेतकरी या योजनेच्या विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. हा हप्ता एक एप्रिल ते एकतीस जुलै या कालावधीत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. मात्र अजून त्यासाठीची निश्चित तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. दरम्यान सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा बदल केला आहे. पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर काही आवश्यक सुधारणा करण्यात आल्या असून त्यामुळे लाभ मिळवण्यात अडचण येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुलभता निर्माण झाली आहे. योजनेअंतर्गत आता प्रत्येक जिल्ह्यासाठी एक विशेष नोडल अधिकारी नियुक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे जर कोणत्याही कारणामुळे शेतकऱ्यांना हप्ता प्राप्त होत नसेल तर त्यांना काळजी करण्याची गरज नाही. शेतकरी या नोडल अधिकाऱ्यांशी मोबाईल नंबर किंवा ईमेलच्या माध्यमातून संपर्क करू शकतात. ही माहिती ऑनलाईन सहज मिळू शकते. त्यासाठी सर्वप्रथम पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल, जिथे फार्मर कॉर्नर या विभागात search your point of contact या पर्यायावर क्लिक करून आपले राज्य आणि जिल्हा निवडल्यावर संबंधित नोडल अधिकाऱ्यांची सविस्तर माहिती मिळते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला महाराष्ट्रातील किंवा सोलापूर जिल्ह्यातील नोडल अधिकाऱ्यांची माहिती हवी असेल तर तशी निवड करून शोध घेता येतो. या बदलांमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या अडचणी निवारणासाठी अधिक प्रभावी मार्ग उपलब्ध झाला आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.